ते तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचे आपण क्रॉक्स आणलेत आणि याच्यामध्ये आपल्याकडे तीन कलर अवेलेबल आहेत. सुंदर सुंदर क्रॉक्स आहेत. हे सगळं आपला स्टॉक आहे. सो आपल्या शॉपवरती या, लवकर लवकर व्हिजिट द्या. लेडीजसाठी खास करून आपण मागवलेत. एकदम वॉटरप्रूफ असणार आहेत आणि एनी टाइम तुम्ही यूज करू शकता. हेवी क्वालिटीचे आहेत. कैसे है भाई? अनब्रेकेबल है ना? क्वालिटी अच्छी लगी मेरे को, इसलिए ले लिया. प्राइस फक्त आणि फक्त ₹500 असणार आहे आणि पूर्ण चायना पॅकिंग असणार आहे. ऑल सीजन चलेगा. <laughs> चलो, कर दो पैकिंग अभी फटाफट. बाय बाय कर दो यार. ब्लॉग करता हूँ मैं, ब्लॉग. हाँ, चैनल है मेरा. Roshan Sante. Marathi blogger हूँ मैं, मराठी में करता हूँ. आपको नहीं समझेगा.
नहीं समझेगा मराठी.
समझता है. So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे माहीत असणार. किती वाजता बघू शकता, 1 वाजला. भाई, एवढा लेट उठलो मी आले, कारण की मला जायचं होतं मार्केटला, लवकर जायचं होतं, पण आंघोळ वगैरे करताना मला 1 वाजला. आता जेवण करून घेऊयात पहिला, तर मग आपण निघूयात मार्केटला. ॲक्च्युली भरपूर मार्केटवरनं मला माल घ्यायचा आहे. तर फ्लिपफ्लॉप्स वगैरे तुम्हाला आता भेटतील, कारण की पावसाळ्याचा मस्तपैकी स्टॉक आपण भरूयात आता जाऊन. तर सध्या तर जुली तर माझा आवाज ऐकूनच भुकायला लागली बाहेर, पण वहिनी मला जेवण वाढते. चला, पटापट जेवण करून घेऊयात. तर गाईज, माझी फर्स्ट बाईक तुम्ही बघितली आहे का माहिती नाही, पण भरपूर जणांनी बघितली असेल. ही माझी फर्स्ट बाईक होती जी मला बाबांनी घेतलेली माझ्या, 5005. सो आता हिच्या हलणं भरपूर म्हणजे हे झालेत. आता मी चालवायचो नाही तिला, याने बनवली आहे भावाने. आणि चलते का अभी?
नंबर एक. ये फेल है तुम्हारी यार, आर फेल इसके आगे.
तर याला चालवायला दिली आम्ही. विकायचं वगैरे नव्हतं हिला, म्हणून मी बोललो घरात पडून सडून जाईल नाही क्या, तो इसलिए तेरे को दिया मम्मी ने. तो अभी अच्छी चल रही है क्या?
नंबर एक.
नंबर एक चल रही है. चला, मजा कर. कितना साल चलेगी ये?
अभी ये ये तो चलेगी जिंदगी भर.
हाँ? जिंदगी भर चलेगी. तर गाईज, ही होती माझ्या बाबाने बाईक घेतलेली मला. सो आता मस्त त्याने बनवली वगैरे, कारण की इथं पडून पडून ती सडली असती म्हणून ना. एक तर स्कूटी आमची अशी सडली. सोडता का? पण हिला सोडूच वाटते मला माहिती आहे. चला या जेवायला. हे जुली, थांब ग यार, नुसता गोंगाट घालते मला बघून. मी उठलो का नाही उठलो, ती वाट बघत असते कधी मी सोडता हिला. काय दिला का वहिनी मला हे? कोलबी आणि काय? चिकन. चला मंडळी, जेवण करून घेऊ पहिला. तर काय, जेवण वगैरे झालं, आता डायरेक्ट मार्केटला निघूयात. भाई, गाडी आपली थोडीशी माखली आहे, पण आता धुतली ना वापस माखेल, पाऊस पडणारच आहे म्हणून आता हिला धुणार नाही, उद्या धुऊ. आता तर काहीच निघूयात आता आपण घराच्या इथून. आता डायरेक्ट मी संध्याकाळीच येणार आहे. मार्केटला गेलो ना, एवढं लेट गेलो म्हणजे जायला 2 तास लागतील मला. चला, तुम्हाला आज मार्केटमध्ये काय वेगळं घेणार असेल ना, ते मी दाखवणार आहे मार्केटचं. लास्टपर्यंत राहावा आणि मार्केट पण थोडंफार दाखवतो तुम्हाला या ब्लॉगमध्ये.
बघा हा कुठे गेलीला, कुठे गेलेला बाळा?
दुकानावर.
मग झालं का? काय आणलंय?
हेच मी बुटा आणल्या.
का आपल्या दुकानावरती बुटा नाहीत?
अरे, 150 वाली पावसाळ्यांची बुटात.
अरे, पावसाळ्यात मी आणणार होतो आता तुला, आता चाललेलो आणायला.
जा, आण जा लवकर.
मग तुम्ही घेतल्यावर वापस करून जा.
अरे, एकच घेतले, तू जा ना.
अजून
चार पाच घेतो अशा, जा ना तू.
हा, चालेल, चला भांडे, बाय बाय. सगळे पावसाच्या बुटा वगैरे घ्यायला लागले बाई ना, मी अजून बुटा आणतोय. चला, आपला काय टेन्शन नाही. आपल्या दुकानातली पब्लिक हटकी आहे बाई, कधी पण काय पण घेईल, काय टेन्शन नाही. सगळं संपतं आपलं. कधीच असं आपल्यावरती हा एकविरेचा हात आहे, कधी असं झालं नाही की ही वस्तू माझी संपली नाही. अजूनपर्यंत कोणतीच दुकानामध्ये वस्तू राहिली नाही माझ्या, कारण की जे पण आणतो ते मी ट्रेंडिंगच आणतो, काय पण आणतच नाही. आणि मागे जो हात असतो ना, तो माझ्या माऊलीचा आहे, म्हणून मला काही टेन्शन नाही कधीच. आणि मी घाबरत पण नाही. कोणती पण किती पण मोठी गोष्टी असून दे, ते घेऊन येतो मी आणि ते संपतात सुद्धा माझ्या शॉपवरती. तर काही सध्या तर मी फ्रीवेवरती आहे आणि पाऊस तर बिलकुल पण पडत नाही बघा आज. काल तर एवढा धोधो पाणी पडत होतं आणि आज तर पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णपणे एकदम साफसफाई झाली. बघा, एकदा ऊन पडतोय आज. तर गाईज, आज तुमच्या भावाने मार्केटमधून काय घेतलंय, काहीतरी युनिक घेतलंय. तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचे आपण क्रॉक्स आणलेत आणि याच्यामध्ये आपल्याकडे तीन कलर अवेलेबल आहेत. सुंदर सुंदर क्रॉक्स आहेत. हे सगळं आपला स्टॉक आहे. सो आपल्या शॉपवरती या, लवकर लवकर व्हिजिट द्या. लेडीजसाठी खास करून आपण मागवलेत, हे बघा. आणि यांची गॅरंटी देतो आपण डायरेक्ट, कारण की एकदम वॉटरप्रूफ असणार आहेत आणि एनी टाइम तुम्ही यूज करू शकता. हेवी क्वालिटीचे आहेत. कैसे है भाई? अनब्रेकेबल है ना? क्वालिटी अच्छी लगी मेरे को, इसलिए ले लिया. प्राइस फक्त आणि फक्त 500 रुपीज असणार आहे आणि पूर्ण चायना पॅकिंग असणार आहे. ऑल सीजन चलेगा. <laughs> चलो, कर दो पॅकिंग अभी फटाफट. बाय बाय कर दो यार. ब्लॉग करता हूँ मैं, ब्लॉग. हाँ, चैनल है मेरा. Roshan Sante, Marathi blogger हूँ मैं, मराठी में करता हूँ. आपको नहीं समझेगा. <laughs> समजता है. तर गाईज, आता आपण निघालो घरी जायला आणि जाता जाता डायरेक्ट पाऊसच चालू झाला. आता बरं झालं मी माल घेताना मला पाऊस नाही लागला. बघू शकता, पूर्ण स्टॉक घेतला आपण. याच्यामध्ये तुम्हाला आयफोन वगैरे सगळं आपण घेतलं, वॉचेस वगैरे असा कलेक्शन घेतलाय ना. पावसामध्ये गाडी धुवायच्या मशीनी संपल्या, त्या आपण घेतल्यात. पूर्ण स्टॉक अवेलेबल केला. आता तुम्हाला लवकर लवकर यायचं आहे, एकविरा मेन्सवेअरला व्हिजिट द्यायचा आहे आणि हा गाडीमधला स्टॉक तुमच्याचसाठी आहे, म्हणून तुम्ही लवकर या आणि लगेच घेऊन टाका. मुंबईला होत आणि पाऊस बघा किती सुटलाय मुंबईला आणि ट्रॅफिक पण लागली यार. काय करू काहीच कळत नाही काहीच यार, जाम ट्रॅफिक आहे. ठीक आहे, आता टाइम लागेल तेवढा लागेल. आता पोलीस आहे म्हणा, कोणी पकडलं नाही पाहिजे, कारण की गाडीमध्ये एवढा माल भरलाय आपण आणि असा माल काही आपण गाडीमध्ये घेऊन जाऊ शकत. ब्लॅक काचा केल्यानं पोलिसांना दिसत नाही, पण ब्लॅक फिल्मवरनं पण पकडू शकतात आपल्याला. पण मला काय लवकर पकडत नाही म्हणून पाऊस आल्यावर पलतो डायरेक्ट. <laughs> बरोबर टायमावरतीच पाऊस आलाय. ठीक आहे, आपल्यासोबत दर्शन आहे, पण दर्शन बोलतो मला व्हिडिओ मध्ये घेऊ नको. काय बोलणार आता? दर्शन, आवाज दे. काय?
काय बोलतो, घेतो ना दर्शन तुला का काला दिसतो? दर्शन बोलतो मी काला दिसतोय.
काला नाही. काला.
मग घेऊ का? काय आलं दर्शन यार? तर गाईज हा बघा, हा दर्शन माझा मित्र, हा पण मित्र नंतर भाऊ भाऊ बरोबर बोलला.
भाव भाव.
तुझं गाव कुठलं आहे रे दर्शन?
सातारा, कराड.
कराड. मुंबई मध्ये लय छापता बाई. याने शिकवलं मला या फील्ड मध्ये यायचं, म्हणजे कपड्याचं आपल्याला माहित होता, पण थोडंफार याने सांगितलं कसं वॉचेस वगैरेचं मार्केट काय वगैरे ते सगळं याने मला थोडासा सजेस्ट केला, म्हणून मस्त चाललंय आता. सांगायचं नसतं बोलतो ना, कोणाला सांगायचं नसतं बोलतो सिक्रेट.
नाही ना सांगायचं.
का रे पण असं दर्शन आपल्यावरती चढतात का?
नाही. हा, आपल्यावर चढतात परत, शिकता शिकतात आपल्यावर चढतात.
ठीक आहे ठीक आहे, आता निघूयात घरी. दर्शनला पण जाता आता सोडणार आम्ही, लय दिवसानंतर भेटतोय आज.
व एक वर्षाने भेटतोय पूर्ण एक वर्षाने.
एक वर्ष झाला असेल ना? एक वर्ष झाला असेल. आपला फोटो दाखव जरा, तुम्ही काढलेला तुझा. एक वर्ष अगोदर तुम्हाला फोटो दाखवतो आम्ही जेव्हा भेटलेलो.
2 मिनिट.
आता एक वर्षानंतर आम्ही भेटतोय, अचानक भेट झाली. आणि जाता आता हा ट्रेनने जातो ना, जाता आता आमचा बोललो मी तिथनंच जाणार आहे रस्त्यातून आपल्याच, तर हा याचा कोपर खैरणेला आहे. हे बघ बाई, गाणे कोणतं टाकलंय बघ.
अरे अरे वा. आबा कुठे गेला आबा?
गाणं कसं आहे दर्शन भाई? सो ठीक आहे, आणि मजाक मस्ती करता करता आता घरी कधी पोहोचेल काय समजणारच नाही. पाऊस पडायला लागला, अजून पडून दे बोलतो जोरात जोरात, म्हणजे पोलीसवाले जातील आतमध्ये. 2-2.5 तास झाले ट्रॅफिक मध्येच अडकलोय, जाम ट्रॅफिक आहे संध्याकाळच्या, जाम ट्रॅफिक होते आमच्या पलावाच्या इथे. कधी निघेल कधी ब्रिज बांधेल इथं काय माहिती. जर तुम्ही पलावा सिटीला संध्याकाळच्या टायमाला येता ना, अक्षरशः कंटाळून जाणार, खरोखर एवढी ट्रॅफिक असते. मित्र वैतागलो, 1.5 तास झाला इथेच आहे. शिलफाट्यावरनं निघालो ना की पूर्ण ट्रॅफिक ट्रॅफिक. तर गाईज भरपूर टाइम झालाय, 11:30 वाजलेत, कारण की माल वगैरे उतरून झाला सगळ्या शॉपवरती, भरपूर स्टॉक होता आपल्या गाडीमध्ये. सो आता मी आलो घरी. ब्लॉग करायची पण इच्छा नाही होत माझी, माहिती आहे, असं एवढं थकून आलो ना की कॅमेरा घेऊच ना वाटत आता काय मोबाईल. ठीक आहे, आता आलो घराच्या इथे, जाऊयात घरात, भूक लागली मला जाम. जेवलो ना एक तर मी 11 वाजलं, बाहेरचं तर मला खाऊ नाही वाटत, माझी डेअरी फुगून जाते मग, ऍसिडिटी वगैरे होते बाहेरचं खाल्ल्यावर. मला घरातलं जेवण जाम आवडते आणि ती पण फक्त मटन मच्छी. आता मटन मच्छी नसेल ना मला डोकं आउट होईल जाम. बघता आता घरात काय. इथं आल्यावरतीच पाऊस यायला लागला का, याला पण आत्ताच पडायचा होता. अतिशय जास्त प्रेम करणारी व्यक्ती जिला भेटल्याने माझ्या चेहऱ्यावरती नेहमीच स्माईल येते, का माहिती का? ही बघा जुली, थांब दरवाजा खोलायला लागेल.
हे बाबू, ती येऊ का?
राहून दे जुली, जुली थांब, मला माकू नको.
हा, म्हणते. अरे,
व्हाईट कपडे घातले मी, व्हाईट कपडे घातले, थांब नो. सकाळपासून हिने बघितलं नाही ना मला, म्हणून एवढी बावरते. थांब थांब ना, थांब ना, जरा धीर घे ना. अरे थांब थांब, नाही माकोला माकोला म्हणजे कपडे माकवाची तुला आदतच झाली. हं? ये ये माझ्या बाबू, ये ये.
जुली, काय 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 करतोय ते सांग. बाबा बाबा बाबा, माझी जुली सगळ्यात जास्त प्रेम करणारी जुली आहे माझ्यावरती. खरोखर तिच्या एवढं प्रेम कोणच नाही करत. जुली, जुली, काय सकाळपासून मला बघितला नाही तुम्ही? मार्केटला गेलो ना मी सकाळपासून, म्हणून हिने बघितला नाही मला. आई किती एडी झाली मग ती माझ्यासाठी. हिला तर माझी जुली बिलकुल नाही आवडत. ऐक केलं मटण ग
बघून वाईचा.
वाम मच्छीचा डोका आहे. जुली जाबू, चल चल या आतमध्ये. फ्रेश झालंय, आता जेवण करून घेऊयात. सगळेजण झोपलेत, आता आपल्या हाताने आपण जेवण घेऊ. ये पावसान फेकू का तुला? बघ कसला पाऊस पडतोय. जुली, फेकू का? जुलीची तब्येत आता भारी झाली आहे का, मस्त जाडजूड झाली आहे पहिल्यापासून. आता जेवायला घेऊ आपण पटापट. मी ठेवलं इथं गरम करत मस्त. या साईडला हे काय सांगा, खास खास आपल्या आगरी कोल्यांची चव आहे पहिल्या पावसातली. चला तर चिमणं खायला या तुम्ही. मस्तपैकी फ्राय केलं तर वहिनीने चिमणे. मी तर आता मूस खाणार आहो. दाबोली भरलेलं पट्टन मला पक्क. रात्रीच्या 11:15 झाल्यात, बघता तुम्ही 11:15.
हो तांदूळ तिला त्या बागून कळलं बी ना तिला जा तिला पिंजऱ्याला लाभ ना.
कळला? पहिला जेवून घेता ना मी.
ना अंडी घालतात.
जुले काय करू मग? पिंजऱ्यात जाते. नको आहे तिला आज माय, तिला मायजवळ आज झोपायचा.
तेव्हा तिला टाक जा मांडीला जा.
चल जुली, मग आतमध्ये चल, आईच्या पुढे जायचं नाही आपण. काय बोललो?
काय करशील मग आता? आई तर मला आतमध्ये झोपून देत नाही. चल मग.
चला मंडळी, जेवण घेतलाय मस्त. हिला पहिला आतमध्ये टाकून येऊ. चल गो, चल कम कम. आता जुली बघा कशी जाईल. चल गो गो. माझं सगळं ऐकते ती, दुसरं कोण बोललं ना जाणार नाही ती. चल चल, good night, bye bye, good night. आता बरा वाटला का तुझ्या जीवाला? हा माझ्या जुलीला आतमध्ये भाण्यान केस जाता का तिची?
भांड्यान केस उरत बस. तुझ्या भांड्यान भीती वाटते मला.
<laughs> आईला भीती वाटते माझ्या भाण्यामध्ये केस गेला तर जुलीचा. नाही.
मग
चला मंडळी, जेवण करून घेऊ. भाकर ना घेतली मी
मी म्हणता येतो बस.
नाही म्हणून भाकर घेतले पहिला. चला तर मंडळी या जेवायला. बघ माझी कोणी बायको जर बघत असेल व्हिडिओ तर आमच्या घरानं असं आवर वाहनं लागतं प्रत्येकाला नवीन नवीन. आता दादा चिमणा नाही खात तर त्यासाठी बनवली असेल भुर्जी. तर आई चिमणा नाही खात तर तिच्यासाठी बनवलं असेल वावीचा बगूर. असं लागतं ना आई आपल्या घरात? अशी सुनच पाहिजे ना तुला काम करणारी.
तुम्ही आले आहे.
<laughs> आई चिमणा, तुला काम करणारी सुनच पाहिजे का नाही?
मला करावं लागतं.
तू का करत? तू टेन्शन घ्याव नको, तुला काम करणारी सुनच बघेन मी. <laughs> आई डेंजर आहे बाबा. चला जेवण करून घेऊ.
जेवण वगैरे झालं आणि बाहेर पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे लाईट पण गेली आहे. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात, कारण की पटापट एडिटिंग करू आणि या ब्लॉगला इथेच एंड करू. काय वाटला, कसं वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर गाईज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.